हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत चीज ब्रेड. चला तर त्यासाठी हे बघा, पिवळी मिरची घेतलेली आहे, लाल मिरची घेतलेली आहे. आता एक तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर तूप टाकलेलं आहे आणि त्यावर ही लाल मिरची आहे ती थोडीशी परतून घ्यायची आहे. हे बघा, थोडी एक 10-20% परतून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे आणि थोडंसं चवीला मीठ टाकायचं आहे आणि अशी परतून घ्यायची आहे तुपावर. आता आपण एका भांड्यामध्ये हे मिरची काढून घेऊयात. एका भांड्यामध्ये ही काढून घेतलेली आहे. आता त्याच तव्यामध्ये आपण पिवळ्या कलरची पण ही मिरची याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तीही 10% चांगली परतून घ्यायची आहे आणि थोडीशी याच्यावर सुद्धा चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चांगली परतायची आहे. मीठ टाकायचं की चवीला थोडंसं चांगलं लागते म्हणून थोडंसं चिमूटभर प्रत्येक ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता आपण कांदा टाकायचा आहे, तोही थोडं तूप टाकून परतून घ्यायचा आहे. हे तूप टाकलेलं आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 10% शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही. आणि कांदा पण काढून घ्यायचा आहे आपल्याला एका ताटामध्ये. आणि ह्याच्यामध्येच हिरवी मिरची आपण परतलेली नाही, तर आता हिरवी मिरची टाकायची आहे आणि तीही परतून घ्यायची आहे. थोड्याशा भाज्या परतल्या की छान चव लागते. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तेही काढून घ्यायचं आहे. आता हे बघा, परत तवा गॅसवर ठेवायचा आहे आणि हे बघा, आपण ह्या लाल मिरची, हिरवी मिरची, पिवळी मिरची आणि कांदा हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर तूप टाकायचं आहे तव्यावर आणि ब्रेड जरा परतून घ्यायचे आहेत. ब्रेड चांगले तुपात परतले ना की थोडं चवीला अजून टेस्ट छान येते. माझ्या मुलांना आवडते म्हणून मी हे ब्रेड चांगले हे परतून घेते अगोदर. हे बघा, आता आपण हे पण काढून घेऊयात. असेच सगळे तूप लावायचं वरती, वर खाली दोन्ही बाजूला असं तूप लावून घ्यायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने तूप लावायचं आहे. मैत्रिणींनो, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आता आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि तो सगळीकडे लावून घ्यायचा आहे. आणि याच्यावर आता आपण लाल मिरची टाकायची आहे आधी पहिले, हिरवी मिरची थोडी आणि पिवळी मिरची थोडी, कांदा थोडा टाकायचा आहे आणि ना ह्याच्यावर आता चीज टाकायचं आहे. आणि ना नाही थांबा, आधी आपण हे नाही टाकलं, हां, रेड चिली फ्लेक्स आणि ऑरेगनो आणि ह्याच्यावर परत ठेवायचं आहे हे. आणि हे चांगलं तूप लावायचं आणि चांगलं परतून भाजून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने हे आता दुसरं पण एक करून दाखवते आहे. ब्रेड हे लावायचं, टोमॅटो सॉस, कांदा, लाल मिरची, हिरवी मिरची आणि हे बघा पिवळी मिरची टाकलेली आहे. आणि हे मक्याचे दाणे पण उकडून घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकायचे आहेत. Chilli flakes, oregano, chilli flakes आणि ह्याच्यावर आता हे आपलं चीज आहे ते टाकायचं आहे आणि त्याच्यावर दुसरा ब्रेड ठेवायचा आहे. हे बघा, आता झालेलं आहे. खूप मैत्रिणींनो सुंदर झालं होतं. वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.